अंगणवाडी मदतनीसताई आणि सेविकाताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. ज्या दिवसाची ती खूप दिवसापासून वाट पाहत होत्या, अखेर तो दिवस आलेलाच आहे आणि त्यांच्यासाठी नवीन जी आर आलेला आहे. आणि तो जी आर आल्यानंतर आता त्यांना खूप मोठा आनंद आणि खुशी झालेली आहे. आणि हा जी आर ऐकताच पाहताच त्यांच्या चेहऱ्यावरची जी प्रसन्नता राहणार ते पाहण्याजोगी राहणार आहे. कारण की खूप दिवसापासून नाही, खूप महिन्यांपासून याचीच वाट अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस बघत होत्या की मदतनीस स्टे कधी उठणार, मदतनीस स्टे कधी हटणार, अशा प्रकारच्या खूप साऱ्या कमेंट मला रोज यायच्या. माझ्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओच्यामध्ये एक ना एक कमेंट जरूर असत राहायची. कारण की मदतनीस यांनी खूप दिवसापासून वाट पाहावी लागत होती की मदतनीस स्टे हा कधी हटणार आहे, आमची नोकरीला आम्हाला नवीन संधी कधी मिळणार आहे. नवीन ज्या मुली आणि महिला आहेत ज्या तयारी करत आहेत मदतनीस पदभरतीची, तर त्याविषयी आता त्यांना खूप मोठी आनंदाची बातमी आली आहे. स मदतनीस स्टे हटलेला आहे, आता जे पदभरती आहे ते नव्याने सुरू होणार आहे लवकरच. याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. तुमच्यासाठी गोड आनंदाची बातमी आहे. आणि आता हा जो जी आर आहे यामध्ये सर्व काही त्यांनी डिटेलमध्ये दिलेला आहे. तुम्हाला पदभरती सरळ सेवेने करता येणार आहे आणि मदतनीस पदाचा जो स्टे होता तो हटलेला आहे. सर्वांना आता सेविका आणि मदतनीस दोघांचेही जे पदभरती आहे ते होणार आहे. तर काय आहे सर्व माहिती जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमध्ये. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण असेच अपडेटेड व्हिडिओ अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, लाडक्या बहिणींसंबंधीचे तसेच सर्व शासन निर्णय या सरकारी योजनेसंबंधीचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. आणि अशातच आता मी काल परवाच तुम्हाला सांगितलं होतं, प्रत्येक दोन तीन जे व्हिडिओ होते माझे, आता मागचे तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो की लवकरच आता मदतनीस स्टे हटणार आहे आणि लवकरच जे पदभरती आहे ते होणार आहे. तुम्ही तर ते व्हिडिओ बघितले नसतील तर लवकर बघा, कारण की मला माहीत आहे की तुम्ही विश्वास ठेवत नाही, परंतु मी माझे अंदाज सांगत असतो आणि बरोबर अंदाज जे असतात माझे ते खरे ठरत आहेत. तर तुम्हाला सांगत आहे की मागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की लवकरच आता मदतनीस पदभरती होणार आहे, कारण की अंदाज वाटत होता. आदित्यताई तटकरे यांनी सांगितलेलं होतं की आम्ही पर्यवेक्षिका पदभरती काढू आणि त्यावरूनच मी अंदाज केला होता की आता लवकरच हा मदतनीस स्टे सुद्धा उठणार आहे. असो, चला तर आपण तो जी आर बघून घेऊया. तर बघा, हाच तो जी आर आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनांतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता अटी व शर्तीसुद्धा यांनी लावलेल्या आहेत आणि काय अटी शर्ती आहेत ते सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण आहे, संपूर्ण बघा, स्किप करू नका, अन्यथा तुम्हाला काही समजणार नाही. मधातमध्ये त्यांनी सांगितलेल्या सरळ सेवेने भरती करणार आहोत आणि स्थगितीसुद्धा, स्थगितीचे जे ऑर्डर आहेत ते रद्दसुद्धा याचे सुद्धा त्यांनी मधात या जी आरमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर तारीख बघून घ्या पहिले, दिनांक बघा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस, तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा GR आलेला आहे, म्हणजे आता दोनच दिवस झालेले आहे. तर बघा प्रस्तावना काय आहे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्म कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी शर्ती संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तींमध्ये संदर्भी क्रमांक दोन येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस मधील परिशिष्ट अ नुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा आता इथं शासन निर्णय बघा काय आहे दिलेला. तर शासन निर्णय बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक एक दोन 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 हजार तेवीस शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता इथं, तुम्ही लक्षात ठेवा, शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मान्यता देण्यात आली आहे सरकारकडून. आता सरळ सेवेने पदभरतीकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना खूप मोठी आनंदाची बातमी आहे, तुम्ही घ्या लक्षात. आणि बघा आणखीन पुढे काय लिहिलेलं आहे ते, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती ह्या संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस व तदनुषंगाने के वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहील. तर तिसरं बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरती संदर्भातील क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व मद अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तुम्ही बघू शकता इथं त्यांनी लिहिलेलं आहे की आता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. आता तात्काळ पदभरती सुरुवात होणार आहे, तयारीला लागा. जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या पदभरतीसाठी तयारी करत आहे, आता लागा तयारीला, लवकरच आता पदभरती निघणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पातील ज्या प्रकल्पांमध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. तुम्ही बघू शकता, आता भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. कोणत्याही टप्प्यावर ठेवण्यात आलेली जी स्थगिती होती, भरती प्रक्रियेची स्थगिती, ती आता रद्द करण्यात यावी आणि नवीन सरळ सेवेने भरती प्रक्रियेला तात्काळ सुरुवात करावी असे शासन आदेश आलेले आहे. तुमची आता लवकरात लवकर पदभरती निघणार आहे आणि ती पदभरती निघाल्यानंतर आम्ही लवकरच तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहोत. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे लवकरात लवकर पदभरती निघाली, जाहिरात निघाली की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आमच्या व्हिडिओच्या माध्यमाने पोहोचणार आहे. तर पहा, अटी व शर्ती पहा त्यांच्या. आणि इथं बघा, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोबतचे परिशिष्ट. या परिशिष्टामध्ये काय लिहिलेलं आहे ते बघून घ्या तुम्ही सर्वात आधी. इथं बघा, शैक्षणिक अर्हता आहे, एकूण गुण आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता बारावी उत्तीर्ण. तुम्ही लक्षात घ्या, बारावी उत्तीर्ण असाल तो तरच तुम्हाला पदभरती मिळणार आहे. त्याचबरोबर बघा शैक्षणिक अर्हता, त्याचनंतर ध्यावयाचे गुण, हे बघा आता एकूण गुण अस्सी गुणांपर्यंत शैक्षणिक अर्हता. आता इथं बघा, आता अस्सीपेक्षा जास्त तर जे बारावी आहेत, बारावीची शैक्षणिक अर्हता झालेले आहेत, बारावी शिकलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आहे अस्सी पर्सेंटपेक्षा जास्त तर साठ गुण द्यायचे द्यायचे आहे असे त्यांचे सा सांगण्या जी आरमध्ये सांग बघा, सत्तर पॉईंट एक ते अस्सी पर्सेंट यांना पंचावन्न टक्के गुण किंवा द्यायचे गुण पंचावन्न गुण मिळतील तुम्हाला. त्याचबरोबर साठ पॉईंट एक ते सत्तर पर्सेंट ज्यांचे बारावीमध्ये शैक्षणिक अर्हता पर्सेंटेज आहेत त्यांना हे पन्नास पर्स पन्नास द्या गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर पन्नास ते साठ पर्सेंट ज्यांचे गुण आहेत बारावीमध्ये त्यांना पंचेचाळीस गुण देतील देणार आहेत. त्याचबरोबर पन्नास ते चाळीस पर्सेंट जे बारावीमध्ये आहेत त्यांना त्यांना चाळीस गुण मिळणार आहेत. तर असे हे गुणावली त्यांनी दिलेली आहे. जर बघा इथं टीप दिलेली आहे की ज्या उत्तीर्ण उमेदवारांना पन्नास चाळीस पर्सेंटपेक्षा कमी गुण असतील त्यांच्या सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येतील. तर बघा त्यांना पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येणार आहेत. चाळीसपेक्षा पर्सेंटपेक्षा जर कमी तुम्ही गुण आणले तर. तर इथं बघा तुम्ही जर पदवीधर असाल, पदवी तुम्ही केलेली असाल, पदवीधर असाल तर तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता इथं त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पदव्युत्तर जे असतील तर त्यांना चार गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर डी एड जे असतील त्यांना दोन गुण, बी एड त्यांना दोन गुण, शासकीय मान्यता संस्थेचे जे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र असतील M S C I T वगैरे तर अशांना दोन गुण मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता इथं. म्हणून तुम्हाला म्हटलं की व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या सर्व गोष्टी आणि त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ समजला नसेल तर पुन्हा बघा आणि व्यवस्थित बघा, आरामशीर बघा, संपूर्ण गोष्टी लक्षात घेऊन घ्या. चला तर इथं पहा, अतिरिक्त गुण वीस गुणांपर्यंत विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विभुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास त्यांना वीस गुण मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता आता मी जे वाचून दाखवलं आणि स्क्रीनवर तुम्हाला जे दिसत आहे यामध्ये सर्व प्रवर्गामध्ये तुम्ही जर येत असाल तर मग तुम्हाला वीस गुणांचे जास्त अतिरिक्त वीस गुण मिळणार आहेत पदभरतीकरिता. तर आता ते कसे मिळणार ते बघूया. विधवा आणि अनाथ असतील, ज्या महिला किंवा ताई विधवा आणि अनाथ असतील त्यांना दहा गुण मिळणार आहेत पदभरतीमध्ये. तुम्ही बघू शकता इथं स्पष्ट उल्लेख केलेला आहे त्यांनी. त्याचबरोबर अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांना, अनुसूचित जमाती यांना पाच गुण मिळणार आहेत आणि इतर मागासवर्ग, विभुक्त जम जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना इतर शैक मा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग यांना तीन गुण मिळणार आहेत. तर बघा अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव ज्यांना आहे त्यांना पाच गुण मिळणार आहेत. या गोष्टीवर तुम्ही लक्ष घ्या. म्हणजे एकूण टोटल वीस गुण त्यांना अतिरिक्त मिळणार आहेत. तर बघा इथं त्यांनी सांगितलेलं आहे, दिलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता की आता त्यांना जे पदभरती आहे, सरळ सेवे पदभरती ते निघालेली आहे, निघणार आहे लवकर. शासन आदेश आलेला आहे. तुम्हाला जे मदतनीस पदभरतीवर जो स्टे लागलेला होता तो आता हटलेला आहे. आता मदतनीस पदभरती आणि सेविका पदभरती यांची दोघींचीही पदभरती निघणार आहे. लवकरात लवकर शासन निर्णय आलेला आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे सर्वांसाठीच. ज्या ताई या पूर्वपरीक्षेची तयारी करत आहेत, ज्या मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका या पदाची तयारी करत आहेत, यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आज आलेली आहे आणि हीच आनंदाची बातमी तुमच्याकडे शेअर करत आहे. शासन आदेश तुम्ही वाचलाच असेल, त्यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं सरळ सेवेने भरती प्रक्रिया होणार आहे आणि तात्काळ प्रभावाने म्हणजे तात्काळ भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. लवकरात लवकर भरती निघणार आहे अंगणवाडी सेविका पदाची व अंगणवाडी मदतनीस पदाची. जी स्थगिती होती ही स्थगिती आता हटण्यात आलेली आहे, हटवलेली आहे. आता नवीन भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि पदनिर्मिती होणार आहे, पदभरती होणार आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस दोन्ही पदांची भरती आता लवकरात लवकर होणार आहे. शासन आदेश आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की गुणांकन ज्या विधवा आणि अनाथ असतील ज्या ताई, त्यांना दहा गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर भटक्या विमुक्त जाती अशा प्रकारमध्ये असतील, इतर मागास अनुसूचित जाती जमाती यांनासुद्धा पाच गुण, तीन गुण अशा प्रकारे मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत किंवा मिनी अंगणवाडी सेविका आहेत, ज्यांना की दोन वर्षाचा अनुभव आहे, त्यांना पाच गुण मिळणार आहेत. यांनी स्पष्ट यामध्ये सांगितलेलं आहे जी आरमध्ये. तर अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताईंनो, मी या अगोदरच तुम्हाला सांगितले होतं, वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो मधामधात की अंगणवाडी भरती निघणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरती लवकरच निघणार आहे आणि तसा शासन आदेश आज आलेला आहे. माझा जो अंदाज होता तो खरा ठरलेला आहे, कारण की आदित्य तटकरे यांनी या अगोदर महिनाभर अगोदरच सांगितलं ठेवलं होतं की पदभरती आता निघणार आहे. पर्यवेक्षिका पद पदाबाबत आम आम्हाला काहीतरी करायचं आहे, पदभरती काढणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्याचवरून मी अंदाज लावला होता की आता हा जो स्टे आहे हा स्टे मदतनीस भरतीचा हा सुद्धा हटणार आहे. आणि वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत होतो की लवकरच आता मदतनीस पदभरती निघणार आहे आणि सेविका पदभरतीसुद्धा होणार आहे, निघणार आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. त्याच वेळेस तुम्हाला सर्व माहिती मिळत असते, कारण की मी मधामधात काही अशी माहिती देत असतो जेणेकरून तुमच्या फायद्याचीच असते. तर असो, मग पदभरती आता निघालेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.